मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेपर्यंत फेटा बांधणार नाही, आमदार राम सातपुते यांची प्रतिज्ञा. मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेपर्यंत फेटा बांधणार नाही, अशी प्रतिज्ञा भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी केली आहे. याबाबत रविवारी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. आमदार राम सातपुते म्हणाले, मराठा समाजाला आरक्षण मिळावे याकरिता आंदोलनात सहभागी झालेला मी कार्यकर्ता आहे. तसेच मराठा आरक्षणासाठी विधानसभेत मी आवाज उठवला आहे.
प्रश्न
निवडून आल्यानंतरही मराठा आरक्षणासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे.
अ, नेहा हिरेमठ नावाची जी मुलगी आहे तिची निर्घृण हत्या त्या ठिकाणी कशा पद्धतीनं बघताय?
परंतु निवडून आल्यानंतरही मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेपर्यंत मी फेटा परिधान करणार नाही.
नेहा हिंदू
मोहोळ तालुक्यातील मराठा युवकांशी चर्चा करताना ही बाब मी त्यांना सांगितली आहे, असे आमदार राम सातपुते यांनी सांगितले.
फैयाज या ठिकाणी एका सामान्य मुलीला अशा पद्धतीने लव जिहादसाठी तिची खुलेआम हत्या करणं, चाकूने भोसकून हत्या करणं हे या ठिकाणी हिंदू समाजामध्ये, हिंदू लिंगायत समाजामध्ये प्रचंड आक्रोश आहे. मी याचा निषेध करतो. नेहाच्या मारेकऱ्याला त्या ठिकाणी सरकारने किंवा या ठिकाणी कायदा व्यवस्थेने ठेचून काढलं पाहिजे, अशी मानसिकता ठेचायला पाहिजे आणि निश्चित नेहाच्या आत्म्याला शांती लाभो आणि आमच्या बहिणीला, एका हिंदू लिंगायत परिवारातील बहिणीला नेहाला ज्या पद्धतीने जिहादींनी चाकूने भोसकून तिची हत्या केलेली आहे लव जिहादच्या मानसिकतेतून, मी याचा निषेध करतो. तिथे काँग्रेसचं सरकार आहे, काँग्रेसचं सरकारच कायम जिहादींना मागे घालायचं काम करतं. या असणाऱ्या फयाज शेखला जो नेहाचा मारेकरी आहे त्याला तात्काळ त्या ठिकाणी शासन झालं पाहिजे, फाशीवर लटकवलं पाहिजे, ही मी मागणी करतो.
या ठिकाणी एम I एमनं उमेदवार दिलेला नाही आहे, कशा पद्धतीनं बघता? कारण मागच्या काही दिवसापासून चर्चा सुरू होती की एम I am उमेदवार देणार, मात्र उमेदवार देणार नाही अशा पद्धतीची भूमिका एम I एमनं घेतलेली आहे.
मुळात या ठिकाणी अशा पद्धतीने कायमच काँग्रेसची मानसिकता ही त्या ठिकाणी जिहादी लोकांना सोबत घेणं ही राहिलेली आहे आणि एम I एमने ज्या पद्धतीने इथं उमेदवार दिला नाही, इथं फतवे निघायला लागलेत, मशिदीमधून फतवे निघायला लागलेले आहेत की काँग्रेसला पाठिंबा द्या. या ठिकाणी एम I एमला फतवेचं पालन करण्यास सांगितलेलं आहे. त्यामुळे निश्चित या ठिकाणी इथली जनता जाणते, इथला हिंदू सगळं जाणतो, त्यामुळे ह्या फतव्यांच्या विरोधात इथला समाज सगळा एक होईल आणि मोदीजींना च्या मागे उभं राहील. मोदीजींना पाडण्यासाठी या ठिकाणी सोलापूरमध्ये मशिदीतून फतवे निघायला लागलेत, मी याचा निषेध करतो. आणि पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान खऱ्या अर्थानं वाचवण्यासाठी आपण मोदीजींच्या मागे उभं राहावं. हे अशा पद्धतीने जे फतवे काढून संविधाना संविधानाला जे खुलं आव्हान देण्याचं काम हे काँग्रेसचे लोक करतायत, मशिदीमधून फतवे निघतायत मोदीजींना हरवण्यासाठी या सोलापूरमध्ये त्या ठिकाणी वेगवेगळे लोक फिरतायत, याचा मी निषेध करतो. मौलवी फिरतायत की मोदीजींना हरवायचं म्हणून फतवे निघायला लागलेत, वेगवेगळे उर्दूचे पत्रक घराघरात जायला लागलेत, त्यामुळे मी या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो.
भाऊ, अक्कलकोटमध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि काही भागामध्ये दक्षिणच्या देखील अतिवृष्टी झालेली आहे.
ओके.
काय मागणी असणार आहे?
अक्कलकोटमध्ये जे अवकाळी पाऊस झाला आहे, मी सरकारला प्रशासनाला विनंती करतो तात्काळ पंचनामे करून अक्कलकोटमध्ये जे नुकसान झालं आहे किंवा दक्षिणमध्ये जे काही नुकसान झालं आहे अवकाळी पावसाने, या ठिकाणी निवडणुकीचा विचार न करता जे कोणी ज्यांचं कोणी नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई दिली पाहिजे, त्यांना त्या ठिकाणी तात्काळ ज्या काही सुविधा आहेत त्या दिल्या पाहिजे. सरकारने या विषयामध्ये लवकर पंचनामे करून पटकन या ठिकाणी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे.